आपला देश कुठं आहे जगाच्या तुलनेत? आणि अशा या सोहळ्यामध्ये राज्याच्या सांस्कृतिक राजधानी पुणे शहर असल्यावर अर्थातच सांस्कृतिक प्रतिनिधी, सांस्कृतिक क्षेत्र, मराठी नाट्य, चित्रपट, सिरियल याच्या प्रतिनिधित्व करणाऱ्या प्रार्थनाजी भिडे, उद्योजक श्रॉफ साहेब, त्याचप्रमाणे श्रीगोंदा साखर कारखान्याचे संचालक.
लहानपणी पुस्तकं वाचायचो मराठीतली, APJ Abdul Kalam sir असतील किंवा मग लोकमान्य टिळकांचं मी आसूड पुस्तक वाचलं होतं. त्याच्यामध्ये एक वाक्य होतं की माझ्या अंगावरती जरी आभाळ जरी कोसळलं तरी त्या कोसळलेल्या आभाळावरती पुन्हा एकदा पाय रोवून उभं राहण्याची हिंमत माझ्यामध्ये आहे. तर ज्यावेळेस मला कधीतरी अडथळा निर्माण होतो किंवा मी खूप अप्स अँड डाऊन्स पाहिले, ज्यावेळेस माझ्याकडे संकट येतं त्यावेळेस मला हा डायलॉग आवडतो आणि मी तो परत वारंवार रिपीट करतो. आणि डायरेक्शन, डिसिप्लिन, डेडिकेशन आणि डिटर्मिनेशन ह्या गोष्टीमुळेच मी आज हे सगळं करू शकतो. आणि
पहिले तर 2 दिवसावर आहे गणेश चतुर्थी, सो पुणेकरांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि त्याच निमित्तानं आज पुण्यात यायला मिळालं. सो मला असं वाटतं नवनाथजींचं कौतुक करावं असं वाटतंय, कारण 8 वर्ष झालेत त्यांच्या या NMD ला आणि ह्याच निमित्तानं मला इथे येता आलं, त्यांनी मला इन्व्हाइट केलं, याबद्दल thank you so much. 8 वर्षाची त्यांची ही ॲनिव्हर्सरी आज कंप्लीट झाली. इथे खूप अवॉर्ड्स मिळणार आहेत, खूप सारे स्टुडंट्स आहेत, त्यांची जी IT company आहे त्याला 8 वर्ष झालेली आहेत. सो त्यांचं खूप अभिनंदन आणि कौतुक.
एक मराठी पुरुष म्हणजे मराठी माणूस एवढं मोठं
इतका
कमी वयामध्ये मोठे यश त्यांनी.
काय म्हणजे कौतुक, कौतुक आणि फक्त कौतुक. काय बोलणार, म्हणजे किती गर्वाची गोष्ट आहे बघा ना. आपण जेव्हा सांगतो, तुम्ही जेव्हा प्रश्न विचारला त्याच्यातच आलं की एक मराठी माणूस वयाच्या 31व्या वर्षाला इतक्या मोठ्या कंपनीचं ते सर्वसर्व आहे ॲक्च्युली. आणि त्यांनी ही कंपनीची सुरुवात 8 वर्षाआधी केली होती आणि आज एवढी मोठी ही त्यांची कंपनी, त्यांचं इन्स्टिट्यूट म्हणा, त्यांच्या इथे काम करणारी लोकं म्हणा, हे बघून फक्त आणि फक्त कौतुक. That's it.